थांब ना, तुला दाखवतो ना.
दाखवा ना कोण आहे. दाखवा ना कोण आहे ते.
कोण नाहीच आहे ना. मित्रांनो ती माणूस शाळा व्हायचं, शाळा चारायचं काम चालू आहे. किती वाजले? ते डोक्यात टोपी भारी घातली रे.
देखणे काय देखो.
चार वाजले, चार चार वाजले ना.
किती मिनिट
टोपी बाहेर दिसू राहिली.
मिनिट किती ते सांगा तुम्ही.
तीन चोपन्न झाले.
तीन तीन वाजले.
हा, तुला शाळा आहे का क्लास आहे?
शाळा
शाळा आहे. किती वाजता आहे? रात्रीच्या आठ वाजता आता. मग
सकाळी सा सात वाजता.
सकाळी सात वाजता. हा पण जातो का शाळेत?
नाही दाखवा किती वाजले.
तीन चोपन्न झाले ना.
नका ना सांगू खोटा.
नाही ना, खोटं सांगत.
आणि खरं दाखवा ना.
बरं थांब दाखव. झाले.
तीन आणि चोपन्न.
इकडं पाहिलंच नाही. किती झाले आता?
तीन आणि चोपन्न.
नको म्हणतो तो. का बरं काढ नाही? नाचू राहिला मस्त पैकी. हा गलूरीनं काय करू राहिला? पाखर मारू राहिला. ए, किती मारले? हा एक पण नाही पकडला. पोपट मारित होता का? दाखव. हा म्हणतो खिशात हाय म्हणून. गलूर भारी ना. गलूर दाखव ना इकडे. मित्रांनो पायाच्या का गलूर सुद्धा बरं काय बा. हे गलूर ना पक्षी मारायचं काम करतो हा. कितवीला आहे तू?
कोण आहे दाखव.
थांब ना, तुला दाखवतो ना.
दाखवा ना कोण आहे. दाखवा ना कोण आहे ते.
कोण नाहीच आहे ना. तर मस्त शाळा चारता चारताना पक्षी मारायचं काम करत होता तो मुलगा बरं का. व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा बरं का नक्कीच. धन्यवाद.